मित्रांनो, तरडोलीच्या मैदानात आत्ताच फायनलचा फेरा पळून आला आणि या फायनलमध्ये लढत झाली मित्रांनो, अटी आणि तटीची लढत झाली. त्यामध्ये आपला बकासूरची अपडेट आपण घेऊन आलो. तर बकासूर आणि बैजा हे यांनी गट आणि सेमी सुट्टा काढल्यानंतर गाडी फायनलसाठी पात्र झाली होती आणि फायनलला सुद्धा गाडी अतिशय चांगल्या प्रकारे पळाली मित्रांनो. आणि याच्यापूर्वी पण ही गाडी जेव्हा जेव्हा पळाली तेव्हा नक्कीच गुलालाच राहिलेली आहे. तर आज देखील तसंच झालं. तर मित्रांनो, फायनलच्या तास क्रमांक 5वरती बकासूर आणि बैजाची गाडी पळालेली आहे मित्रांनो. फायनलला सर्व टॉपची बैल होती. त्यामध्ये सुलतान आणि सम्राट होता, त्यानंतर महाकाल होता, त्यानंतर पिस्टन आणि लक्षा, बकासूर आणि बैजा होता, परत बावऱ्या आणि गुरु होता आणि त्यानंतर शंभू आणि रुबाब होता. मित्रांनो, हे 6 गाड्या फायनलसाठी होत्या. तर मित्रांनो, फायनलला पिस्टन, शेवाळाबांचा बावऱ्या आणि बकासूर या तिघांच्यामध्ये लढत झाली आणि त्यामध्ये बकासूरनं मित्रांनो तोंडावरती निकाल घेत फायनलला प्रथम क्रमांक पटकवलेला आहे आणि एक नंबरचा मानकरी ठरलेला आहे मित्रांनो. त्यानंतर पिस्टनचा द्वितीय क्रमांक आला आणि शेवाळाबांचा बावरे आणि गुरु यांचा तृतीय क्रमांक आला मित्रांनो. तर बकासूरनं कमबॅक केला मित्रांनो आज या मैदानामध्ये. तर आज बकासूरनं एक नंबर करावा ही सर्वांची इच्छा होती आणि ती इच्छा सर्वांची पूर्ण केलेली आहे बकासूरनं. तर बकासूरचं खूप खूप अभिनंदन मित्रांनो. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.